शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांच्या शिष्टमंडळाने घेतली महानगरपालिका आयुक्तांची भेट. 2024 पर्यंत जालन्याची घाण हटली पाहिजे, आमचा प्रयत्न. माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची आमदार कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता टीका. काल दिनांक 23 जालना शहरात नळाला गढूळ पाणी जालना शहरात असून घाणीचं साम्राज्य पसरलंय. या पार्श्वभूमीवर अनेक नागरिकांनी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्याकडे तक्रारी केल्या. त्याची दखल घेत शिवसेना शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या शिष्टमंडळाने आज दिनांक 24 जून रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेऊन जालना शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवल्या. शिवसेना शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या शिष्टमंडळाच्या वतीने माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी 2024 पर्यंत जालन्याची घाण हटली पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता टोला लगावलाय. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जालना महानगरपालिकेसाठी बैठक लावून निधी उपलब्ध करून देईल असा विश्वास माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी केलाय. यावेळी युवा सेनेचे राज्य विस्तारक अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, निखिल पगारे, गोपी गोगडे, विजय जाधव, गणेश सुपारकर, दादाराव पाचफुले, सविता किवंडे, समीर शेख, गणेश मोहिते, नितीन जांगडे, राम सतकर, नागेश डवले, योगेश रत्नपारखे, किरण शिरसाट, सुशील भावसार, किरण कोकाटे, रांजणकर, भूषण बनकर, मनोज धानुरे, कुणाल जाधव, भोला कांबळे, प्रकाश घोडे, किशोर शिंदे, राम खांडे भराड, पांडुरंग खैरे, संतोष परळकर, देवेंद्र बुंदेले, आशिष पाचफुले, गणेश भुतेकर, रवी ढगे आदींची उपस्थिती होती.
काय झाडाझडती झालेली आहे, नागरिक समस्या आपण खूप सारे मांडल्या, काय विषय होता?
या शहरातले माननीय शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज माननीय आयुक्त महानगरपालिका यांची भेट घेतली. युवा सेना अभिमन्यू खोतकर किंवा ही सर्व मंडळी, आमचे सर्व माजी नगरसेवक यांनी काही शहराच्या समस्या घेऊन आयुक्तांना भेटून <coughs> लाईट, गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातल्या सर्व बाबीवर माननीय आयुक्त महोदयांचं लक्ष वेधलं. 8 दिवसामध्ये तातडीनं या सर्व बाबीवर त्यांनी युद्ध पातळीवर वार लेवलला काम केलं पाहिजे. काही शहरातल्या भागामध्ये गढूळ पाणी जातं, नियमितपणे काही भागाला पाणी मिळत नाही, अशा भागामध्ये तातडीनं त्यांनी निश्चितपणे काम करावं अशा प्रकारच्या सूचना मी या पाचफुले यांच्या शिष्टमंडळाच्या वतीनं तिथे केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की 8 दिवसाचा अवधी आम्ही त्यांना दिलेला आहे. 8 दिवसामध्ये त्यांनी गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातला तातडीनं निर्णय घ्यावा. शेवटी सरकार आपलं, सरकारच्या माध्यमातून खूप मदत आम्ही शासनाला करू लागलेलो आहे, महानगरपालिकेला करू लागलेलो आहे. महानगरपालिका केली याचं दायित्व आमच्याकडे आहे आणि 24पर्यंत या सर्व शहरातली घाण हटली पाहिजे, आमचा प्रयत्न राहील घाण हटवायचा आणि ती निश्चितपणे आम्ही हटवू ही घाण आणि एक चांगलं सुशासन या शहराला देऊ. आणि बघा, जालना शहरातला तो जी पाणी मिळत नाही, 1 कोटी रुपयाचं बिल पाण्याचं येतं, तर हे बिल कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की त्या सोलरच्या पद्धतीनं एक 100 कोटी रुपये सोलरसाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला बोललेलो आहे, सोलरसाठी 100 कोटी महानगरपालिकेला द्यावेत असा माझा आग्रह आहे आणि तो माननीय मुख्यमंत्री माझा ऐकतील. मुख्यमंत्री महोदय जालन्याची बैठक एक स्वतंत्र घेणार आहेत आणि त्यातून जालना शहराला भरपूर या ठिकाणी काही मिळेल.
स्वच्छतेचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, त्याचबरोबर आयुक्त यांनी आता मृत्यू जो आहे, जन्म मृत्यू नोंदी याच्यात सुद्धा वाढ केलेली आहे. तर नागरिकांना आता त्रास होणार आहे. जी मृत्यूप्रथा किंवा 100 रुपयात मिळत होतं, आज ते 500 रुपये किंवा अशी वाढ करण्यात येते आयुक्तांच्या वतीने.
नाही नाही, त्यांनी त्यांच्या पातळीचा निर्णय घेतला असला तरी <coughs> आम्ही त्यांना सूचना करू आणि तातडीने हे दर कमी करायला.